प्रसाद पाठशाळा व गोशाळा तसेच वेदसेवक व गोसेवक यांच्या वतीने पंढरीत आषाढी एकादशीनिमित्त आलेल्या भाविक भक्तांना प्रतिवर्षाप्रमाणे अन्नदानाचे वाटप प्रधानाचार्य वेदमूर्ती दिलीप महाराज जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. पाठशाळेच्या वतीने सर्व विद्यार्थी व गुरुजनांच्या मदतीने प्रतिवर्षाप्रमाणे अन्नदानाचा उपक्रम राबविण्यात आला. वेदमूर्ती दिलीप महाराज जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रशांत जोशी व कुटुंबीय तसेच पाठशाळेचे सर्व विद्यार्थी यांच्या शुभहस्ते आषाढी एकादशीच्या शुभदिनी आलेल्या सर्व भाविक भक्तांना अन्नदान करण्यात आले. वेदप्रसाद पाठशाळा व गोशाळा यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त दोनशे किलो साबुदाण्याची खिचडी व पन्नास किलो भगरीचा वाटप तसेच पिण्याच्या पाण्यासाठी प्रत्येक भाविकांना पाण्याची बाटलीही देण्यात आली. पाठशाळेच्या वतीने करण्यात आलेल्या अन्नदानानंतर पाठशाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी अन्नदान केलेला सर्व परिसर झाडून स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूराचा नियम सर्व भाविकांना समजून सांगितला. वेद पाठशाळेच्या वतीने करण्यात आलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात आले.